ओके. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रयत्नानं उमराणी येथील धानम्मा देवी या तीर्थक्षेत्राला ब वर्ग दर्जा नुकताच राज्यपालांच्या संमतीनं देण्यात आलेला आहे. ब वर्ग दर्जा मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी केला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव या तीर्थक्षेत्रात ब वर्ग दर्जा मिळाला. त्याच्याबद्दल संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय गोपीचंद पडळकर साहेबांचा हार्दिक हार्दिक असा अभिनंदनाचा ठराव या पक्षाने घेतलेला आहे. त्याचबरोबर उमराणे येथील या तीर्थक्षेत्राची डेव्हलपमेंट साठी 5 कोटीचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. ही विशेष सर्वांना, सर्व धार्मिक आणि आपल्या जतमधील सर्व नागरिकांना याला खूप मनस्वी आनंद होत आहे. धन्यवाद.